हा बघा आता पौर्णिमेचा चंद्र किती छान दिसते. सकाळी पावणे सहा वाजताचा आहे हा चंद्र निघालेला. आणि आज सव्वीस जानेवारी आहे, तर रित्वीला पण जायचं आहे, तर तिच्यासाठी चहा देते आता. चहा ब्रेड खाऊन जाणार ती. आणि तयारी झालेली आहे रित्वीची. आता सव्वा सहा वाजलेले आहेत, आता गाडी येणारच आहे साडेसहाला. तर तिला आता पहिले चहा ब्रेड देते आणि खाल्ल्यानंतर मग येणार तिची गाडी. साडेसहाचा टाईम दिलेला आहे, आता पंधरा मिनिट टाईम आहे अजून गाडी यायसाठी. तर आता ती खाऊन घेते. तयारी पण सुद्धा झालेली आहे तिची सर्वच. आणि आता बाहेर बघा किती अंधार आहे, साडेसहा वाजले तरी अजून उजेडलेलं नाही आहे. आणि सर्वांच्या दारी झालेलं आहे पाणी शिंपणं, आमच्याच दारचं राहिलेलं आहे. इथं बघा आता किती छान रांगोळी काढलेली आहे. हे आहे आता आमच्या दारचं, मी तुळशीजवळ काढलेलं आहे नाव आणि माझ्या दारी सुद्धा काढलेली आहे रांगोळी. आणि आता उजेडलेला आहे. भिंगरी साईड न कर.
इकडे दाखव. हा.
हम्म. कोण आणली ते?
हो.
दीदीला देशील ना हे भिंगरी? रित्वी घरी आली की रित्वीलाच देतो मी.
हा, रित्वीलाच दे जा.
देऊ ना?
तू डान्स पाहायला चालतं का माझ्यासोबत?
कोणाची आहे मग ते?
डान्स पाहायला चालशील का? पहिले दाखवू मला ते कशी येतं भिंगरी पाहते. मग आपण डान्स पाहायला जाऊ ना, ती पोरी नाचते तिकडे, मग तशी नाचते.
तू कशी नाचशील?
तू कशी नाचशील हो? कशी?
कशी?
हाय, अशी अशी.
<laughs>
इकडे ना तो झेंडा असा असा करणं, असा इकडे दाखव ना करणं.
मोबाईलमधल्या गाण्यावर कशी नाचशील?
<laughs>
तनिषाचं झालंय आता आवरून आणि आता वाजलेले आहेत नऊ. आणि तनिषा उठली की काहीच सुचू देत नाही कामं. आता तिला दिलं आहे शेजारी आणि मी म्हटलं घेते आता आवरून थोडंसं घरातलं. तरी आता बेडशीट वगैरे सोफ्याच्या कवर गिवर सर्व आवरून घेते मी आणि पोछा मारून घेते घराला. आमच्या घराच्या जवळ शाळा आहे, तर इथं आता मस्त पाच वाजेपासूनच सकाळी गाणं लागलेले होते आणि सर्वजण लवकर उठलेले, मस्त रांगोळी काढली सर्वांनीच. आणि आज छान करमत होतं, सकाळी सकाळी मस्त वाटत होतं. रेतवीला सोडून द्यायला गेली तेव्हा सर्वांच्याच घरी मस्त गाणे पण चालू होते. सव्वीस जानेवारी असली की मुलांनासुद्धा खूप उत्साह राहते, सकाळी उठायचं आणि लवकर तयारी करायची, स्कूलमध्ये जायचं, झेंडावंदन आणि तिथे चॉकलेट मिळतात ते चॉकलेट घ्यायचे, <laughs> घरी यायचं. मुलांनासुद्धा खूप उत्साह असते.
आता माझं झाडझूड सर्व झालेलं आहे. पोछा घेतला आहे मारायला आणि पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्या घरात निगेवि निगेटिव्हिटी येत नाही, पॉझिटिव्ह वातावरण राहते आपल्या घरातलंसुद्धा आणि छान वाटते. तुम्ही पण थोडंसं मीठ वापरत जा पाण्यामध्ये, कारण आपल्या घरात निगेटिव्हिटी येणार नाही त्यामुळे. आता चालू आहे आपली स्वयंपाकाची तयारी. तर इथे आता मी शेगडी केलेली आहे, साईडनं चालू आहे लाईटवरची, त्याच्यावर ठेवणार आहे आता कांदे खोबरं, कारण मसाल्याची भाजी आहे. मिस्टरांनी आणलेलं आहे पनीर. सकाळी सकाळी मस्त गावामध्ये फ्रेश भाजीपाला येते, त्यामुळे घेतला आहे मी पालक आणि मेथी घेतली थोडी. पालक आपल्या पनीरच्या भाजीमध्ये टाकायसाठी घेतलेली आहे, कारण मसाला थोडासा घट्ट पण आहे ते मसाल्याला आणि छान लागते पालक. तुम्ही पण टाकता का मसाल्याच्या भाजीमध्ये पालक? कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इथं सर्व भाजीपाला मी स्वच्छ साफ कर करून घेते. आणि बघा आपलं खोबरं झालेलं आहे इथं. आता भाजीपाला घेते मी तोडून आणि झालेला आहे इथं आपला भाजीपाला तोडून आता फ्रीजमध्ये ठेवून देते. शेगडीवरती ठेवली मी आता कढई, म्हटलं पनीर आपण कापून घेऊ आणि तळून घेऊन घेणार. पण काय झालं बघा पचका पनीरचा. पनीर घेतलं कापायला आणि पनीरच कापता येत नाही, एवढं कड कडक पनीर होतं की बस कापताच येईना. आणि कापलं तरी त्याचा बघा चुराचुराच झालेला आहे. म्हणून मी काही तळून घेतलं नाही नाही पनीर, कारण तळलं तर अजूनही पचका होणार त्याचा. मग काय डायरेक्टली मसाला केला आणि मसाल्यामध्येच टाकलं, कारण तळलं असतं तर अजून तळताही नसतं आलं, ते एकदम चुराचुरा झालेला आहे आज पनीरचा. करायला गेलं गेलं पनीरची भाजी आणि झाली पनीरची भुर्जी. आता बघा तुम्ही समोर, तर इथं मसाला घेतलेला आहे मी सर्व काढून मिक्सरमधून आणि थोडंसं लाल तिखट हळद टाकलेली आहे, कारण मी बा वाटणामध्येच टाकलेला आहे सर्व मसाला, धने पावडर, जिरे पावडर सर्वच टाकलेलं आहे. म्हणून मी यामध्ये आता कढईमध्ये लाल तिखट आणि हळदच टाकणार आहे आणि हे याच्यानंतर आता पनीर टाकणार आहे, कारण पनीर आज तळलेलं नाही आहे, पनीरचा पुरा पचका झालेला आहे आज. मग भाजीत तर पूर्ण विर विरघळलं पनीर, उकडी येतानाच पनीर दिसतही नव्हतं भाजीत आहे का नाही आहे, बघा काहीच नाही. आणि इथं आता थोडासा बारीक मसाला आणि कोथिंबीर टाकून देते. झाली आपली पनीरची भाजी. छान आली होती पण भाजी, टेस्ट चांगली आली होती, फक्त पनीर आहे ना बारीक झाले होते त्यामुळे. आणि इथे देवाला नैवेद्य वगैरे सर्व दिलेलं आहे दाखवून. आज आहे रविवार, पौष महिन्यातला चौथा रविवार आहे, माझा उपवास होता आज. आणि मी आता इथं वाजलेले आहेत पावणे बारा आणि माझं चालू आहे जेवण. आणि बघा पनीर एकही तुकडा दिसत नाही भाजीमध्ये पनीरचा.
या जेवण करायला. तर आता वाजलेले आहेत पावणे बारा, दिसतही नाही इथून घड्याळ.
तर चला मग. जेवण झाल्यानंतर मी थोडा आराम केला आणि मिस्टर आलेले होते बाहेर शेतातून आणि मी म्हटलं काय करतायत तर बघते तर इथं बघा फवाऱ्याचे डबे चालू आहे कापकूप करणे. म्हटलं कशाला, तर म्हणतात कामी येतात. तर चालू आहे आता ते पण डबे कापणं. संध्याकाळचे सात आणि आम्ही चाललेलो आहे आता मंदिरामध्ये. खंडोबाची आरती आहे, आज रविवार आहे. तर तर मी आता वांग्याची भाजी आणि कणिक मळून ठेवलेली आहे. तिकडून आल्यानंतर करते गरम गरम पोळ्या आणि माझा उपवास आहे. तर चला मग आरतीला. आरती झालेली आहे आता आपली खंडोबाची. आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आतमध्ये. आणि या मंदिराची स्थापना याच वर्षी झालेली आहे चोवीसमध्ये, लास्ट डिसेंबरला. आणि दर्शन वगैरे झालेलं आहे आणि छान वाटते असं मंदिरात आलं करमते ना. हे बघा घरी आल्यानंतर आता म्हटलं वांग्याच्या भाजी शेंगदाणे टाकते, तनू चालू आहे काढणं. आणि अगोदर बघा किती काळे झाले माझ्याच्यानं, जास्त जळले. आणि आता दुसरे भाजलेले आहेत भाजीसाठी.
हे काय
खलबत्ता, खलबत्ता, मुसई,
हा हे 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 बी
मुसई आहे.
हे बी
हम्म, कांड आता
काय
काही करायला घेतलं की पहिले तिथेच करायला लागते.
आजू आजू
हां हां कांड.
हा
आता बाहेर गेलो तर मंदिरात तर तिथे झेंडा दिसला, तर आता झेंडा पाहिजे. आता रित्वी गेली झेंडा आणायसाठी आणि आता तिचं चालू आहे हे काल काढणं. राहिले भाजी शेंगदाणे टाकायचे, आता काय माहीत काही देते खलबत्ता. बघा हा आणला झेंडा रित्वीने,
हे घे.
रित्वीन झेंडा आता खुश. तनु दे ना रित्वीले. कोणाचा आहे झेंडा?
माझ्या
हम्म
अबे एक गिलास देव पाणी पियाले. माझ्याजवळ पाणी गिनी आहे.
तुझा आहे का?
मा गिलासात टाकाय.
रित्वीला काहीही देत नाही ते सर्व तिचंच असते. आता बाहेर गेलं मंदिरात कोणाच्या चपला दिसल्या तर चपला पण तिच्याच, त्या चपलासाठी पण रडली. कोणाच्या हाती झेंडा दिसला तर झेंडा पण पाहिजे. काय करावं आता, जे दिसलं ते पाहिजेत. रित्वी तरी गरीब आहे, रित्वी तर काही मागत नाही, हेच खूप पाहिजे आहे. हे बघा आता कशी करते, जे दिसलं ते पाहिजे तिला. तिला बूट आणला की हिला बूट पाहिजे, तिला चप्पल आणली की हिला चप्पल पाहिजे.
पाणी सांडलं बिचारे.
तर चला मग आता <laughs> स्वयंपाक घेते करून, पोळ्या घेते करून, पोळ्याच राहिलेल्या आता. आणि माझा आहे उपवास, तर थोडेसे चिप्स तळणार आहे. ऋत्वीला बघा किती हरीक झाला चिप्स तळतो म्हटलं तर, कारण जेवण ही नाही ना. मग बा तोडला पण आताच्या आता झेंडा.
तोडला नाही, वदर करायला.